नमस्कार जी.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
दीपक पांडुरंग लोहे.
माझं नाव महादेव रमेश्वर गंडेवार, कोठारी. तर आपण हे RPF 76चं किती दिवस झाले वापरून राहिले?
काही नाही, या वर्षी पहिल्या वर्षी आहे.
पहिल्या वर्षात. तर तुम्हाला मग असं काही वाटत आहे का फरक वगैरे जाणीव?
नाही, खूप फरक आहे.
अच्छा अच्छा.
क्वालिटी चांगली आहे.
क्वालिटी चांगली आहे, हिरवीगार पण आहे.
हां, पराठी पण चांगली आहे, शाकारली आणि सोयाबीन पण 4 फूट आहे.
हां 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 हां. अच्छा अच्छा. तर असं म्हणजे तुम्हाला खर्च कमी वाटत आहे का ह्यावेळी?
हां, खर्च कमी आहे. बाकी खत वगैरे काहीच नाही तिला, अजून काहीच नाही,
खत वगैरे काहीच नाही अजूनपर्यंत? खत काहीच नाही, रासायनिकची पण फवारणी काहीच नाही, फक्त RPF 76 एक.
काहीच नाही, नाही काहीच नाही, काहीच नाही. फक्त एकच RPF 76 गोमूत्र आणि
अच्छा अच्छा. निंबू शेण.
शेण.
अच्छा अच्छा. तर मग बाकी शेतकऱ्याला तुम्ही काय सांगणार याबद्दल?
सांगितलं ना, RPF 76 वापरा म्हणून सांगत असावं, पण थोडं महाग असल्यामुळे लोक विचार करताय.
अच्छा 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 अच्छा. छान आहे तुमची कंबरभर आहे आता सोयाबीन चांगली.
हां हां, कुठे कुठे जाऊन पहा, तसं काहीच नाही.
किती एकरचा प्लॉट आहे हा?
2 एकरचा प्लॉट.
2 एकरचा. फुलावर येतात आता चांगली.
हां हां, ठीक आहे, फुल दिसते ना तुम्हाला.
अच्छा अच्छा. फुल आहे. पहिलीच फवारणी झाली आहे,
पहिलीच फवारणी झाली, आता उद्या दुसरी, 21 दिवसांनी दुसरी.
दुसरी उद्या. एक मिनिट. ठीक आहे, ठीक आहे. बोल.